सागर जिसके पाव पखारे, हिमालय जिसका सरताज है. सागर जिसके पाव पखारे, हिमालय जिसका सरताज है. गूंज रहा दुनिया में डंका भारत का, खुशियों का दिन आज है, खुशियों का दिन आज है. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण उत्साहात साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंद, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगलदिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त स्वतंत्र झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज संविधानाची होती. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. आपल्या देशात सर्वांना सुख समाधानाने शांततेत जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. लहानांपासून थोरांचे सर्वांचेच ठेवले जाते भान, लहानापासून थोरांचे सर्वांचेच ठेवले जाते भान, नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, इतके महान आपुले संविधान, इतके महान आपुले संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान अंमलात आले. देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या संविधानामुळे प्रत्येक भारतीयास भेदभावाशिवाय समान हक्क अधिकार मिळालेले आहेत. सव्वीस जानेवारीचे महत्त्व कायम ठेवण्यासाठी त्याच दिवशी भारताला लोकशाही ओळख देण्यात आली. संविधानाच्या अंमलबजावणीनंतर आधीपासून अस्तित्वात असलेला ब्रिटिश कायदा भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस भारतीय राज्यघटनेद्वारे भारतीय शासन दस्तऐवज म्हणून बदलण्यात आला. म्हणूनच दरवर्षी आपण भारतीय सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, मुस्कुराती है आज दिशाएं, गुनगुनाती है हवाएं. मुस्कुराती है आज दिशाएं, गुनगुनाती है हवाएं, तहे दिल से देता हूँ सबको गणतंत्र दिन की शुभकामनाएं, गणतंत्र दिन की शुभकामनाएं.